वाचन प्रेरणा दिनानिमित्त डॉक्टर आर डी कांबळे यांचे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन. सोशल मीडियासोबत ग्रंथालयातील साहित्याचाही उपयोग तितकाच महत्त्वाचा. एन एस एस व ग्रंथालय विभागाच्या संयुक्त विद्यमाने वाचन संस्कृतीचा संदेश.
आजची युवा पिढी तंत्रज्ञानाच्या युगात सोशल मीडियाच्या प्रभावाखाली विविध माहितीचे सेवन करत असली तरी ग्रंथपाल आणि पारंपरिक साहित्याचा उपयोग तितकाच महत्त्वाचा आहे, असं प्रतिपादन डॉक्टर आर डी कांबळे यांनी वाचन प्रेरणा दिनाच्या कार्यक्रमात केलं. एन एस एस आणि ग्रंथालय विभागाच्या संयुक्त विद्यमानं आयोजित या कार्यक्रमात डॉक्टर कांबळे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत सांगितलं की ब्लॉग, ट्विटर, गुगल, विकिपीडिया यासारखी माध्यमं ज्ञानाचे साठे आहेत, परंतु आपल्या जीवनातील पाया घडवण्यासाठी आणि ध्येय साध्य करण्यासाठी ग्रंथालयातील साहित्याचं वाचन अपरिहार्य आहे. त्यांनी पुढं सांगितलं की फुले, शाहू, आंबेडकर, यशवंतराव चव्हाण, छत्रपती शिवाजी महाराज यांचे विचार आणि मराठी साहित्यातील वि स खांडेकर, रणजित देसाई, कुसुमाग्रज, नारायण सुर्वे, दया पवार, सुधा मूर्ती, विठ्ठल कामत यांचं लेखन विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी आहे. अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर व्ही आर पाटील यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात म्हटलं की महाविद्यालयीन जीवनात तरुणाईने स्वतःला बहकणाऱ्या प्रवाहात न नेता वाचन संस्कृती जपावी. विचारवंतांचे ग्रंथ हे मार्गदर्शक ठरतात आणि त्यांचे विचार आत्मसात केल्यास जीवन समृद्ध होतं. डॉक्टर मोहन घोळसे यांनी सोशल मीडियाचा योग्य वापर करण्याचं महत्त्व सांगत तरुणाईने या माध्यमांचा उपयोग ज्ञानवृद्धीसाठी करावा आणि वाचनाचे संस्कार कायम ठेवावेत असं आवाहन केलं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर एम एस घोळसे यांनी केलं, तर ग्रंथपाल महेश मुतनाळे यांनी आभार मानले. यावेळी संविधान प्रास्ताविकेचे सामूहिक वाचन करण्यात आलं. विद्यार्थ्यांनी ग्रंथांचे वाचन करून आपले विचार व्यक्त केले. या कार्यक्रमाला प्राध्यापक, प्रशासकीय कर्मचारी, एन एस एस सदस्य आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वाचन संस्कृतीचा संदेश देणारा हा उपक्रम प्रेरणादायी ठरला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.